कणकवलीतून उद्धव ठाकरे यांची सभा सुरू आहे. वळूया पुढील बातमीकडे. बातमी संजय निरुपम यांच्या संदर्भात. संजय निरुपम यांनी पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये निरुपम यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. Congress ला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. तर शिवसेनेला प्रेमपत्र निरुपम यांनी 2005 मध्ये Shiv Sena सोडली होती आणि त्यांनी पुन्हा एकदा 20 वर्षानंतर शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळेस त्यांनी 20 वर्षानंतर मी शिवसेनेत परतलोय असं संजय निरुपम यांनी म्हटलेलं आहे.